केंद्रातील भाजपा सरकारने देशातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावले असून परदेशातून जास्त भावाने कडधान्य आणून शेतीमालाचे भाव पाडले. गेल्या वर्षापेक्षा दुप्पट कडधान्याची आयात झाली. यावर शेतकऱ्यांनी विचार करावा, असे आवाहन लोकसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळ्यात केले. भाजपाला निशाणा साधत माजी आमदार अनिल गोटे यांनी भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील सरकारने आपल्या देशातील कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे भाव पाडण्यासाठी Canada, Russia, Australia, Myanmar, Africa तसेच ब्राझील, अर्जेंटिना या देशांमधून तूर, पिवळा वाटाणा, उडीद, मूग ह्या कडधान्यांची 45 लाख टन इतकी आयात केली आहे. निवडणुकीच्या वर्षात शेतीमालाचे भाव वाढून महागाई वाढवल्याचे कारण होऊन शहरातील मतदार आपल्या विरुद्ध जाऊ नये यासाठी आपल्याच देशातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचे कारस्थान उघडे पडले. सोयाबीन, तूर, हरभरा इत्यादी शेतीमालाच्या वाढत्या भावाचा फायदा परदेशातील शेतकऱ्यांना श्रीमंत करण्यासाठी व्हावा, मर्जीतील उद्योगपतींना लाभ व्हावा यासाठी केलेले हे कारस्थान समजून घ्यावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. तर पुढे बोलताना आमदार गोटे यांनी सांगितले की सरकार शेतकऱ्यांचे नसून धनदांडग्यांचे. पाकिस्तानाचे सैन्य भारतात येऊ नये म्हणून साधं एक गेट न करणारं भाजप सरकार आक्रमक झालेले शेतकरी दिल्लीत येऊ नये म्हणून मोठमोठे खिळे आणि बॅरिकेटिंग करत आहे, अशी सडकून टीका यावेळी माजी आमदार गोटे यांनी केली आहे. तर निवडणुकीच्या वर्षात शहरी ग्राहकांना खुश करण्यासाठी आयात धोरणात बदल करून दुपटीने म्हणजेच 45 लाख टन, अंदाजे 32,000 कोटी रुपयांची कडधान्याची आयात केली आहे. एवढेच नव्हे तर पुढील वर्षी 2025 पर्यंत आयात शुल्क माफ केले. एका बाजूला कांद्याची निर्यात बंद करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची वाट लावली आहे, तर दुसऱ्या बाजूला कडधान्याची आयात करून देशातील शेतीमालाचे भाव पाडले. शेतकरी विरुद्ध तसेच शेतकऱ्यांना अक्षरशः देशोधडीला लावण्याचे कट कारस्थान आता उघडे पडले, अशी टीका माजी आमदार गोटे यांनी केली आहे.
शेतकऱ्याच्या दुःखाला पारावार लागणार नाही आणि त्यांना म्हणणे पण ऐकू हे जे दाखवतात जाहीर सभेमध्ये, आम्ही शेतकऱ्याचे हे केलं, ते केलं. पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश इथले 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी 14 महिने दिल्लीच्या रस्त्यावर बसले होते. पाकिस्तानचं सैन्य भारतात येऊ नये म्हणून साधं कंपाऊंडसुद्धा करत नाही, पण शेतकरी दिल्लीत येऊ नये यासाठी मोठमोठे सुळे जमिनीत राहिले. थोडे थोडके नाही, 700 शेतकऱ्यांचे बळी गेले.
आपणही शेतकरी कुटुंबातून आलो आहे, आपणही कोणतरी शेती करतो आहे. एवढी फक्त जाणीव सर्वांनी ठेवावी. आणि ही आकडेवारी जी दिली, ही आकडेवारी एक्सपोर्ट इम्पोर्ट पोर्टलवरून माझ्याकडे आलेली आहे. केंद्र सरकारच्या अधिकृत पोर्टलवरून आलेली आहे. म्हणजे वाचल्यावर तुम्हाला धक्काच बसतो.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे.